आज आपण अत्यंत गुणकारी असणारी एक ते दीड महिना टिकणारी खमंग अशी जवसाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला जवस घ्यायचं आहे, तर भरपूर प्रमाणामध्ये बनवतो इथे. तर त्यासाठी जवस स्वच्छ करून घेतलेले एका मोठ्या कढईमध्ये घेतले. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची गॅसची, सतत हलवत राहायचं आणि जवस एकदम चांगलं भाजून घ्यायचं. जवस जेवढं चांगलं भाजलं जाईल तेवढा त्याला खमंगपणा येतो, त्यामुळे याला व्यवस्थितच भाजायचं आहे. जसं आपण तीळ भाजतो त्या पद्धतीने जवस छान तडतडवायला लागतं, तेव्हा समजायचं की जवस छान भाजलं गेलेलं आहे. आता अशा पद्धतीने इथे सतत हलवत हे जवस भाजून घ्यायचे आपल्याला. जवस छान भाजलं गेलं की त्याचा मस्त वासही येतो घरभर छान. आता हे जवस चांगलं भाजून झालेलं आहे, बघू शकता थोडासा रंगही बदललेला आहे आणि त्याला छान असा खमंगपणा देखील आलेला आहे. काढून घ्यायचे आपल्याला आणि याच पद्धतीने राहिलेलं जवस देखील भाजून घ्यायचं आहे. आता सगळं जवस इथे मी भाजून घेणार आहे आणि ते गार होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. आता हे जवस आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि मगच याची चटणी बनवायची आहे. जवळपास एक किलो जवस घेतलेला आहे मी. आता जवस गार झाल्यानंतर यामध्ये जिरं घालायचे, भरपूर घालायचे जिरं देखील. आता याला मिक्स करायचे आणि हे पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला याला एकतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे किंवा अशा पद्धतीने कुटून घ्यायचे. पण मिक्सरमध्ये बनवण्यापेक्षा कुटून बनवलेली चटणी जास्त छान लागते, त्याला खमंगपणा येतो छान. अशा पद्धतीने आता हे सगळे मी बारीक करून घेणार आहे, याला कुटून घेणार आहे. याआधीसुद्धा मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या जवसाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये जवसाचे लाडू असतील, जवसाचे बरेच पदार्थ आहेत, त्याची प्लेलिस्ट तुम्ही नक्कीच चेक करा. भरपूर दिवस टिकणारे आणि हेल्दी असे पदार्थ आहेत. आता इथे बघू शकता सगळं जवस मी बारीक करून घेतलं आहे. आता त्यामध्ये मीठ घालूयात, लाल मिरची पावडर घालूयात आणि लसूण घालूयात. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा याला बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील घालू शकता, पण कढीपत्ता चांगला तेलामध्ये फ्राय करावा लागेल आणि मगच तो यामध्ये वापरावा लागेल. पण जर भरपूर प्रमाणामध्ये बनवायची असेल आणि जास्त दिवस जर स्टोअर करायची असेल तर शक्यतो कढीपत्ता घालायचा नाही. कमी प्रमाणामध्ये थोड्या दिवसासाठी जर तुम्हाला बनवायची असेल तर कढीपत्ता तुम्ही यामध्ये घालू शकता. आता या पद्धतीने हे सगळं मी मिक्स करून घेतले आणि पुन्हा एकदा हे लसूण, मिरची आणि तिखट घातल्यानंतर बारीक करून घेणार आहे. आता इथे पाहू शकता सगळी चटणी कुटून झालेली आहे मस्त आणि खायला एकदम मस्त झालेली खमंग लागते. अशा पद्धतीने एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायची.
एक दीड महिना व्यवस्थित राहते, खराब होत नाही. तर बघू शकता एकदम मस्त खमंग अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे. घरी लग्न असल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये बनवलेली आहे, पण जर तुम्हाला कमी मेंबर असतील तर थोड्याच प्रमाणामध्ये बनवा, कारण जवस कितीही पौष्टिक असलं तरी प्रमाणात खाणं चांगलं आहे. त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये बनवून तुम्ही स्टोअर करू शकता. तर इथे पाहू शकता एकदम मस्त खमंग, बनवायला सोपी असणारी आणि अत्यंत गुणकारी असणारी अशी आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.